राम जन्मभूमीच्या या ठिकाणी पावन ठिकाणी कार्यक्रमांना सुरुवात झालेली आहे. जी 108 फुटाची अगरबत्ती आहे, ती वर्ल्ड रेकॉर्ड अगरबत्ती या ठिकाणी आज प्रज्वलित करण्यात आलेली आहे. राम जन्मभूमीचे अध्यक्ष जे आहेत ते महंत नृत्य गोपालदासजी महाराज यांच्या हस्ते ही अगरबत्ती प्रज्वलन करण्यात आलेली आहे. 108 फुटाची ही अगरबत्ती आज या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी श्रीरामाचा जय जय घोषामध्ये ही अगरबत्ती या ठिकाणी प्रज्वलित करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे आजपासून या राम जन्मभूमीवरती विविध कार्यक्रमांना सुरुवात होत आहे, हवनाला सुरुवात होत आहे, पूजनाला सुरुवात होत आहे आणि त्या औचित्य साधून आजचं मुहूर्त चांगलं असल्यामुळे ही अगरबत्ती या ठिकाणी प्रज्वलित करण्यात आलेली आहे. क्या कहना चाहोगे, आज अगरबत्ती को प्रज्वलित किया गया है?
आज शुभ दिन के अवसर पर प्रभु श्री राम के लिए अगरबत्ती प्रज्वलित की गई, उसके चरणों में अर्पण करके तो हमको बहुत खुशी है।
आज का मुहूर्त क्यों निकाला?
अभी जो धर्म शास्त्रों के अंदर जो भी यज्ञ का मुहूर्त होता है, वो आज का दिन का है, तो इसी तरह से आज का मुहूर्त निकाला गया है।
ये कितने दिन चलने वाली अगरबत्ती?
अभी क्योंकि यहाँ का जो वातावरण है, उससे अभी अगरबत्ती को हेज लगा हुआ है, तो अभी हम इसको ज्योति की तरह ही प्रज्वलित रखेंगे, क्योंकि अगरबत्ती की तरह इसको प्रज्वलित रखना हमारे लिए बहुत दिक्कत है, तो ये एक दिन से ज़्यादा चलेंगी।
एक दिन से ज़्यादा चलेंगी?
21 दिन, 21। हाँ, 21 हाँ, ज्योति की तरह ही चलती रहेंगी।
21 दिन से ज़्यादा चलेगी। कितने दिन लगा बनाने?
इसको बनाने में 6 महीना लगा है हमको और 6 महीने में बना के।
इसमें आपने क्या क्या डाला है?
इसके अंदर 376 किलो गूगल है, 376 किलो इसके अंदर खोपरा का सीन है, 376 किलो दूसरी भी हवन सामग्री लगी है, 425 किलो पूरी दूसरी हवन सामग्री लगी है पूरी, और 280 किलो जौ है, तल है, और 1475 किलो गिर गाय का जो गोबर है उसका पावडर है, घी 191 किलो लगा है। कुल मिला के 3610 किलो इसमें हवन सामग्री लगी है।
एकूण 3600 आहुती सामुग्री या ठिकाणी लागलेली आहे आणि तुम्ही पाहता आहेत की प्रत्येकजण या अगरबत्तीला आहुती देत आहे आणि तिला प्रज्वलित करण्याचा प्रयत्न करता आहे. ही जर अशीच जळत राहिली तर, प्रज्वलित राहिली तर ही जवळपास 21 दिवस अशाच पद्धतीने प्रज्वलित राहणार आहे आणि या अगरबत्तीचा जो सुगंध आहे तो 50 किलोमीटरपर्यंत जाईल असंही या ठिकाणी म्हटलं जात आहे. ही एवढी लांब लचक अगरबत्ती, या अगरबत्तीला वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे आणि हिला वर्ल्ड रेकॉर्डमधून हिला मेडलसुद्धा मिळालेला आहे. ही या वातावरणाच्या हिशोबाने, इथल्या वातावरणाच्या हिशोबाने ही जर अग्नी सारखी म्हणजे आहुती दिल्यानंतर ज्या पद्धतीने अग्नी प्रज्वलित होते त्या पद्धतीने जर जळत राहिली तर ही अगरबत्ती जवळपास 21 दिवस अशाच पद्धतीने चालत राहील असंही या ठिकाणी म्हणण्यात येत आहे.
सासर आणि माहेरच्या नात्याला सजविणारे मंगल अलंकार म्हणजेच भंगाडे गोल्ड.
शुद्धता, विविधता, पारदर्शकता यांची ख्याती. तर मग चला, आपल्या जीवनाचं सोनं करूया. मंगळसूत्र, कलकत्ता बांगडी, अँटिक बांगडी, नेकलेस, हार, कानातले आणि चांदीच्या विविध वस्तू असलेल्या या दालनाची वैशिष्ट्य म्हणजे सोन्याचा योग्य दर, सर्वात योग्य मजुरी, सोने बदलात शून्य वजावट. तर मग एकदा अवश्य भेट द्या. भंगाळे गोल्ड, राजकमल थिएटर समोर, जळगाव.